कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहतात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray आज रायगड दौऱ्यावरती. आयोजित जाहीर सभेत त्यांनी केंद्रातील भाजप सरकार आणि राज्यातील महायुती सरकारवर जोरदार टीका केली आहे. अनियमित होत असलेल्या पाणी पुरवठ्याविरोधात खेडमधील भोस्ते गावातील महिला हंडा व कळशा घेऊन उतरल्या थेट रस्त्यावरती. रत्नागिरी बाजारात ओले काजू दाखल. हंगामातील पहिल्या काजूंवरती ताव मारण्यासाठी खवय्यांची गर्दी. आणि खेडमधील वृद्ध महिलेला दागिने पॉलिश करून देतो सांगून फसवणूक करणाऱ्या आरोपींना न्यायालयाकडून जामीन मंजूर. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीलाच राजकीय घडामोडी. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray हे सध्या कोकण दौऱ्यावरती आहेत. uddhav thackeray हे 4 आणि 5 फेब्रुवारी रोजी कोकण दौऱ्यावरती असणार आहेत. या संदर्भात ठाकरे गटाचे आमदार डॉक्टर राजन साळवी यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray साहेबांचा कोकणातला दौरा सुरू झालेला आहे. आज आणि उद्या 2 दिवस रायगड या ठिकाणी त्यांचा दौरा आहे. दिनांक 4 फेब्रुवारी sindhudurg जिल्ह्यामध्ये आहे आणि 5 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजल्यापासून राजापूर, रत्नागिरी, चिपळूण अशा 3 विधानसभा मतदारसंघामध्ये हा दौरा सुरू होणार आहे. उद्धव साहेबांचा दौरा म्हटल्यानंतर शिवसैनिकांमध्ये एक वेगळा उत्साह, प्रचंड जल्लोष यामध्ये त्यांचं स्वागत केलं जाणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे 2024 साली निवडणुकीचं आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शिंदेगट निर्माण झाल्यानंतर आणि संपूर्ण असं राजकीय पार्श्वभूमीवरती सध्या कोकणातल्या शिवसैनिकांच्या मनामध्ये वेगळा उत्साह आहे आणि ह्या सर्व मंडळींना दाखवून द्यायचं आहे की पुन्हा एकदा ह्या कोकणावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाचं वर्चस्व आहे, हे दाखवण्याची वेळ खऱ्या अर्थाने आमच्यावरती आलेली आहे.
शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray आज रायगड दौऱ्यावरती आहेत. पेण येथे आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेत त्यांनी केंद्रातील भाजप सरकार आणि राज्यातील महायुती सरकारवरती जोरदार टीका केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती रायगड जिल्ह्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा जनसंवाद मेळावा पेण येथे संपन्न झाला.
पण कल्याणमध्ये आणि योगायोगाने इकडे सुद्धा आणि पलीकडे कोकणात सुद्धा घराणेशाहीच नाही तर गद्दारांची घराणेशाही, गद्दार घराणेशाही, गद्दारी करणारी घराणेशाही आहे. आणि म्हणून इकडे केवळ मोदींच्या भाषेत म्हणजे आता मग जे काही खासदार निवडून गेलेत आणि पालकमंत्री आहेत त्यांना भाजपने जाहीर करावं, आम्ही तिकीट देणार नाही कारण ही घराणेशाही आम्ही इकडेच बंद करणार. करा, हिंमत असेल तर करा. ना राज्यसभेत पाठवणार ना विधान परिषदेत पाठवणार, कारण अशी कुजबुज येते. कारण त्यांना आता कळलंय लोकसभेत तर निवडून येऊच शकत नाही, मग मागच्या दारातनं पुन्हा तटकरे राज्यसभेत जायचा प्रयत्न करतील. मोदींनी सांगायला पाहिजे गेट आउट.
मला घराणेशाही चालणार नाही. पालकमंत्री मंत्री असेल तर तू पालक आणि तुझी मुलगी घरी काय ते करा, इकडे माझ्या पक्षात स्थान नाही. करा ना, काढा घराणेशाही बाहेर. आपल्याला असं वाटतं की आपल्या गावामध्ये योजना नसेल मिळाली. आता इकडे सगळ्या महिला आहेत, वेगवेगळ्या गावातनं आला असाल, तुमच्या प्रत्येकी जणीने एकमेकीमध्ये बोला की तुम्ही राहता त्या वस्तीमध्ये खरंच गरीब महिलांना किती उज्ज्वला योजना मिळालेली आहे, किती गॅस सिलेंडर मिळाले. पण तुमचा गैरसमज असा होतो, तुम्हाला असं वाटतं माझ्या गावात नाही बाजूच्या गावात मिळालं असेल, बाजूच्या गावाकडे वाटतं माझ्या गावात नाही त्या गावात मिळालं असेल, कारण कोणी एकमेकात बोलत नाही, कोणीच बोलत नाही. आपण त्या सगळ्या जाहिरातीचे बळी ठरतो. म्हणून हा संवाद जो आहे, जनसंवाद माझा नाही, जनसंवाद जनतेने एकमेकात केला पाहिजे की काय मिळालं आणि काय नाही मिळालं, होऊन जाऊ दे चर्चा. माझं काय म्हणणं आहे की कोणी कोणाला काय मानायचा याचा त्याचा प्रश्न आहे. कोणी कोणाला देव मानत असेल हो तर तुझा आणि त्याचा प्रश्न आहे, मी नाही त्याच्यामध्ये येऊ शकत, येऊ इच्छितच नाही. पण जर कोणी मोदींना देव मानत असतील, माना, माझं काही म्हणणं नाही, पण तुम्ही त्यांची तुलना आमच्या दैवताबद्दल करू नका. हे आमचं दैवत आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे दैवत आहे, आणि जे कोणी कोणाची तुलना आमच्या महाराजांबरोबर करतात ती माणसं निर्बुद्ध आहेत, निर्बुद्ध आहेत. जो काही कारभार चाललेला आहे म्हणजे मोदी गॅरंटी, मोदी सांगतात की अमुक अमुक होगा, हे मोदी गॅरंटी आहे. म्हटलं बरोबर आहे, मोदी गॅरंटी आहेच, कारण इकडच्या वर्तमानपत्रात किती बातम्या आल्या माहिती नाही, पण मी येताना मुंबईतली वर्तमानपत्र पाहिली, काही बातम्या कापून पण आणल्या. एकाच वृत्तपत्रात दोन बातम्या आहेत. एका बाजूला हेमंत सोरेन यांना अटक, घोटाळ्या प्रकरणी ईडी कडून अटक, आणि बाजूला एक बातमी आहे अजित पवार यांना क्लीन चिट, मोदी गॅरंटी. भ्रष्टाचार करा, भाजपात या, कुछ नहीं होगा, मोदी गॅरंटी आहे. तुम्हाला मुख्यमंत्री पद मिळेल, तुम्हाला उपमुख्यमंत्री पद मिळेल. आरोप करणारे हेच, पक्षात घेणारे हेच, क्लीन चिट देणारे हेच, आणि जे सोबत येत नाहीत, म्हणजे एकाच दिवशी नितीश कुमार भाजपासोबत गेले, ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, आणि त्याच दिवशी त्याच्या दुसऱ्या दिवशी लालू प्रसाद आणि तेजस्वीला ईडीचं समन्स, मोदी गॅरंटी.
sharad pawar गटाचे आमदार रोहित पवार यांची पुन्हा ईडी चौकशी होणार आहे. यानिमित्त कार्यकर्त्यांकडून केंद्र सरकारच्या विरोधात महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी घंटानाद आंदोलन सुरू आहे. ईडी कडून केल्या जाणाऱ्या कारवाई विरोधात नवी मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नवी मुंबई जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या वतीने सिडको भवनाच्या चौकात निषेधार्थ आंदोलन करण्यात आले आहे.
आज विशेष आंदोलन करण्यामागे एकच आहे की केंद्र सरकार असो किंवा महाराष्ट्र शासन असो, ज्या विरोधी पक्ष नेता आहे त्याला कसा डॅमेज करता येईल आणि डॅमेज करण्यासाठी सीबीआय असेल, ईडी असेल, याचा सरकारी यंत्रणेचा उपयोग करून आता येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेला जे विरोधक स्ट्रॉंग आहेत त्या विरोधकांना ईडीच्या आणि सीबीआयच्या मार्फत दडपण्यासाठी ते केंद्र सरकार हे ईडीच्या मार्फत करत आहे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही सर्व राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने हा आंदोलन करतो.
हे राज्यव्यापी घंटानाद आंदोलन आम्ही आज इथे नवी मुंबईतही करत आहोत. आमचे रोहितदादा पवार यांना ईडीच्या चौकशीला सामोरं जावं लागतंय. असेच जे आमचे सक्षम नेते आहेत, जे सर्वसामान्य लोकांचा आवाज बनून पुढे येत आहेत, या सर्वसामान्यांच्या हिताच्या प्रश्नांवर आवाज उठवत आहेत, त्यांना ईडी सीबीआयची चौकशी लावून त्यांना अडकविण्याचा प्रयत्न होतोय आणि त्यांना पक्ष बदल करण्याचा हेतू त्यांचा वेगळा आहे आणि जनतेचे जे प्रश्न आहेत ते बाजूला ठेवून ह्यांची सत्ता काबीज करायची, त्यासाठी त्यांना सर्व जे स्ट्रॉंग नेते आहेत आमचे त्यांना सगळ्यांना ईडी सीबीआयच्या माध्यमातून अडकवून त्यांना बाजूला करायचं आणि आपली सत्ता काबीज करायचं, एवढंच ध्येय त्यांच्या पुढे आहे. म्हणून हे सगळं चौकशीचं नाटक चालू आहे. त्यासाठी आज आम्ही सर्व आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते संपूर्ण महाराष्ट्रात हे प्रत्येक तालुक्यात तालुक्यात आणि प्रत्येक जिल्ह्यात हे घंटानाद आंदोलन चालू केलेलं आहे.
आता बातमी आहे काजू खवय्यांसाठी. प्रामुख्याने कोकणातील मेवा अशी ओळख असलेल्या काजू, आंबा, फणस ही प्रामुख्याने फळे आहेत. ओल्या काजूगाराने खवय्यांच्या जिभेला पाणी सुटते. यंदा काजूच्या हंगामातला थोडा उशीर झाला असला तरी रत्नागिरी बाजारात ओले काजू दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. तब्बल 350 ते 400 रुपये शेकड्याने त्यांची विक्री होत असून किंमत वधारली तरी हंगामात पहिल्या काजूंवरती ताव मारण्यासाठी खवय्यांची गर्दी होत आहे. ओल्या काजूचा उत्तम खप सध्या पाहायला मिळत आहे.
नमस्कार, माझं नाव माधुरी प्रतीक कळंबटे. मी रत्नागिरीतलीच आहे. ओल्या काजूची आम्ही वर्षभर वाट बघत असतो, कारण ओल्या काजूची उसळ, ओल्या काजूची आमटी, नॉनव्हेजच्या वेगवेगळ्या डिशेसमध्ये, चिकनमध्ये वगैरे ओल्या काजूचा वापर हा वर्षातून याच सीझनमध्ये करायला मिळतो. आम्हाला खूप आनंद होतो की आता हा सीझन सुरू झाला आहे आणि वेगवेगळ्या पक्वान्नांमध्ये आम्हाला त्याचा अगदी आनंदाने वापर करता येईल. धन्यवाद.
सध्या बाजारामध्ये ओला काजू सगळ्यांच्याच पुढ्यात आहे विक्रीला. खूप चांगलं मार्केट आहे त्याला आणि काजूचा आस्वाद घेणारे रत्नागिरीमध्ये खूप लोक चांगल्या प्रमाणात आहेत. बाहेरून येणारे, रत्नागिरीतले सगळे चांगल्या प्रकारे उत्साहाने काजू खरेदी करतात. पहिला पहिला नवीन करायचं म्हटल्यावर किती पण महाग असला तरी घेतात. बिर्याणीमध्ये, पुलावमध्ये त्याचा वापर चांगला केला जातो.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील तुळशी बुद्रुक देवाचा डोंगर या ठिकाणी जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या नळपाणी पुरवठा विभागाच्या विहिरीचे काम अगदी निकृष्ट दर्जाचे होत असून RCC ऐवजी चक्क डबरचा वापर केला जात असल्याचा आरोप ग्रामस्थ बाबू बावदाने यांनी केला आहे. ठेकेदाराला अधिकारी पाठीशी घालत असून या निकृष्ट दर्जाची कामाची चौकशी न झाल्यास उपोषणाचा इशारा बावदाने यांनी दिला आहे.
गेली कित्येक वर्ष तहानेने व्याकुळ असलेल्या आणि टंचाईग्रस्त गाव असलेल्या खेड तालुक्यातील तुळशी बुद्रुक देवाचा डोंगर या ठिकाणी शासनाकडून कोट्यावधी रुपयांची नळपाणी योजना मंजूर झाली.
या नळपाणी योजनेच्या विहिरीचं बांधकाम देखील सुरू झालं. मात्र RCC ऐवजी या नळपाणी योजनेचं काम अक्षरशः डबल टाकून होत असल्यानं टंचाईग्रस्त पाण्याच्या गावाच्या तोंडाला संबंधित ठेकेदारांकडून अक्षरशः पाने पुसली जात आहेत. जलजीवन मिशन अंतर्गत कोट्यावधी रुपयांची नळपाणी पुरवठा योजना मंजूर झाली. या योजनेच्या विहिरीचं काम देखील काही दिवसांपूर्वी सुरू झालं. मात्र सुरू असलेलं बांधकाम RCC करण्याचे निविदेप्रमाणे प्रमाणित असताना प्रत्यक्षात या बांधकामात डबल टाकला जात असल्यानं जलजीवन मिशन या योजनेअंतर्गत नळपाणी पुरवठ्याचे सुरू असलेले हे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचं तेथील ग्रामस्थांनी संबंधित ठेकेदार आणि अधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिलं. यावेळी अधिकाऱ्यांनी देखील ग्रामस्थांना असमाधानकारक उत्तरं दिली असा आरोप करण्यात येत आहे. या निकृष्ट कामाविरोधात तुळशी बुद्रुक गावातील ग्रामस्थ आणि समाजसेवक बाबू बावदाने यांनी ग्रामीण पाणी पुरवठा विभागाकडे तक्रार दिली असून निकृष्ट दर्जाचे बांधकाम तात्काळ पाडून त्या ठिकाणी नियमाप्रमाणे RCC बांधकाम करावे, अन्यथा आंदोलनाचा इशारा दिला आहे.
देवाच्या डोंगर या ठिकाणी जलजीवन मिशनच्या योजना अंतर्गत काम चालू आहे. त्या कामासंदर्भात विहिरीचं काम खोदकाम झाले आहे. खोदकाम झाल्यानंतर RCC बांधकामाला सुरुवात केलेली आहे. सुरुवात केलेली आहे तर RCC बांधकामाचं मुळापासून डबर कॉन्क्रीटमध्ये टाकत आहे. डबर टाकल्याने आम्ही तो देवाच्या डोंगरचे स्थानिक समाजसेवक बाबू बावधन यांनी तो व्हिडिओ घेतला. व्हिडिओ काढल्यानंतर मी ऑफिसला पत्र दिलं. पत्र दिल्यानंतर त्या धारप मॅडम त्या ठिकाणी जाऊन कॉन्ट्रॅक्टरला घेऊन त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर चौकशी करून कॉन्ट्रॅक्टर बोलतात की आमच्या लेबरनी चुकून डबर टाकला असेल, पण तो चुकून टाकला नाही. आणि मॅडम आमच्या त्या एक मुलाला विचारतात, मग डबर टाकला, मग तुम्ही पाहणी केली, मग तो डबर तुम्ही काढला का, तिथून काढला का नाही? मग आम्ही शासनाचं काम चालू आहे कॉन्क्रीटचं, मग डबर काय आम्ही ग्रामस्थ डबर काढणार का? मग त्या अर्थी बांधकामाला पत्र देऊन त्याचा उपयोग काय? मग मॅडम कॉन्ट्रॅक्टरला आम्हाला असं वाटतं की त्या साथीदार असतील आणि हे काम पूर्ण निकृष्ट दर्जाचं आहे. ह्या कामाची चौकशी पाहणी होऊन ते काम पूर्ण बांधकाम तोडून नवीन बांधण्यात यावे, नाही ते नवीन बांधण्यात आलं आम्ही उपोषणाच्या मार्गाचा मार्ग अवलंबूया.
विश्रांतीनंतर बातमीपत्रामध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. गेल्या आठवडाभरापासून रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भोस्ते ग्रामपंचायतमधील काही भागात पाणी पुरवठा अनियमित होत असल्या कारणाने आज भोस्ते मोहल्ला येथील महिलांनी हंडा कळशा घेऊन थेट रस्त्यावरती निदर्शने केली आहेत. यावेळी ग्रामपंचायतच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला गेला. पाणी ही मूलभूत गरज असून सुद्धा ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रार करून देखील कोणत्याही प्रकारची दखल ग्रामपंचायतचे सरपंच तसेच लोकप्रतिनिधी घेत नसल्या कारणाने महिलांनी संतप्त भावना व्यक्त करत जर पाणी प्रश्न सोडवला गेला नाही तर घरपट्टी आणि पाणीपट्टी ग्रामपंचायतला न भरण्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
वर्षानुवर्षे घरपट्टी नळपट्टी बरोबर भरतो. आम्हाला पाण्याचा एवढा त्रास आहे. ग्रामपंचायत आम्हाला पाणीसुद्धा पुरवठा करत नाहीत. न टँकर आणून आम्हाला एक दोन हांडीसुद्धा देत. आम्ही किती दिवस बिन पाण्याने राहायचं? आम्ही घरपट्टी नळपट्टी भरणारच नाही. आमची जर सोय तुम्ही करत नाही, आम्ही तुम्हाला निवडून आली कशासाठी? जनताची सेवा करण्यासाठी ना. पण तुम्ही अजिबात त्याला काही मार्गच काढत नाही म्हटल्यानंतर आम्ही काय करणार?
दिवस जलालशा मोहल्ल्यामध्ये पाणी आलेलं नाही आहे. पाणी का आलेलं नाही आहे याची काही कोणतीही कल्पना देत नाही. पाणी कमिटीचे अध्यक्ष मुश्ताकभाई जसनाईक यांचं काम आहे ते लोकांना सांगण्याचं किंवा वॉर्डचे जे पण सदस्य आहेत त्यांचं काम आहे एरियाला सांगायचं की पाणी का येत नाही आहे, कल्पना द्यायला पाहिजे. आम्हाला कोणतीही कल्पना न देता 2-2, 3-3 दिवस पाणी येत नाही आणि लगातार हे चालूच आहे. 15 दिवसाने, महिन्याने हे चालूच आहे.
त्यातल्यान 3 दिवसापासून पाणी येत नाही आहे. लोक त्रासली आहेत. जलाल शेख मोल्ल्याची भोस्ता जलाल शेख मोल्ला इथली लोक त्रासलीत आहेत आणि आम्ही काय करणार? गावातली लेडीज कुठे जाणार? आम्हाला विहीरसुद्धा नाही आहे की पाणी आणून घेऊन येऊ शकतो आहे. आणि लेडीजला एवढं प्रॉब्लेम होते आहे की घरातलं पाण्याची खूप टंचाई आहे. 4-4 दिवस, 8-8 दिवस पाणी नाही. सरपंच मॅडम किंवा सदस्य कोणी लक्ष देत नाही आहे. ह्याचं काय उपचार आहे ते सर्व जरा शासनाने सांगायचं आम्हाला आणि आमचे हे प्रॉब्लेम जरा सोल्व करण्याचा प्रयत्न करायचा असं शासनाचा माझ्या आमच्या लेडीजतर्फे आमचं आव्हान आहे की आम्हाला काहीतरी न्याय द्या.
बघा, वारंवार हे पाण्याचा त्रास होत राहत आहे. एक शासनाचा धोरण असला पाहिजे की इमर्जन्सी कंडिशनला काही ना काहीतरी सुविधा असली पाहिजे. पण गेल्या काही वर्षापासून वारंवार कधी 2 दिवस, कधी 5 दिवस, सणासुदीच्या दिवशी पण पाणी नसते आणि ह्याला काहीतरी रिस्पॉन्स नाही. आता माझ्याबरोबर हे पंचायतचे सदस्य आहेत, ते जर ग्रामपंचायतला फोन करतात आणि त्याच्यावर जर रिस्पॉन्स नाही तर ह्या आमच्या महिलांनी कुणाच्या दारी जायचा आणि हे कितपर्यंत चालणार आहे?
तर सकाळ सकाळ हे आज चौथ्या दिवशी म्हणजे तीन दिवसाआधी पाणी आलेलं या वार्डला आणि मी या वार्डचा सदस्य असल्यामुळे या सगळ्यांनी मला सकाळी 8 वाजताच घरातनं इथं बोलवलेलं आणि मी पोचलो आहे. विषय असा आहे थोडक्यात की जॅकवेलवरनं आपली जी पंप असतो तो पंप जळालेला, त्या पंपाच्या कामामुळं 2 ते 3 दिवस गेले त्याच्यामध्ये पाण्याचा पुरवठा करता आला नाही. पण काल संध्याकाळी जो पंप झाला त्याच्यानंतर जी टाकी भरली ती प्रायव्हेटी खरी जलाल शेख मोल्ल्याला इथं होती. त्याच्यामध्ये जर ते जलाल शेख मोल्ल्याला पाणी सोडलं असतं तर हा प्रॉब्लेम झाला नसता. आणि इतर ठिकाणी पर्यायी मार्ग भरपूर आहेत, जसं काही विहीर आहे, बोरिंग आहे, तर भरपूर पाण्याचे सोर्सेस आहेत. या जलाल शेख मोल्ल्याला एकमेव पर्याय नसल्यामुळं एकमेव हीच लाईन जे पाणी सुटेल ग्रामपंचायतचा तोच एक पर्याय आहे.
त्यामुळं आम्ही आग्रह केलं मॅडमना की बाबा इथं पाणी सोडा, तर मॅडम सोडू शकल्या नाही.
sindhudurg जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीने ओरसगाव टोलनाका येथे 34व्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा पंधरवड्यानिमित्त वाहन चालकांना वाहतूक नियमांची माहिती पत्रके वाटून जनजागृती करण्यात आली. नेहमी कारवाईचा बडगा उभारणाऱ्या वाहतूक पोलिसांनी चक्क वाहन चालकांना थांबवून पुष्पगुच्छ देत वाहतूक नियमांचे वाचन करून वाहतूक नियम समजावून सांगितले. यावेळी वाहन चालकांनी समाधान देखील व्यक्त केलंय.
sindhudurg जिल्हा पोलीस दलातर्फे रस्ता सुरक्षा अभियान राबवलं जात आहे. मी sindhudurg जिल्ह्यातील नागरिकांना आव्हान करू इच्छिते की दुचाकी जाताना पहिला आपला हेल्मेट घाला, दुसरा चारचाकी चालवताना पहिला सीट बेल्ट लावा, मद्य पिऊन गाडी कधीही चालवू नका. आपल्या मुलांना आणि मुलांनी पालकांना आपल्या कोणत्याही वाढदिवसानिमित्त किंवा लग्नाच्या वाढदिवसानिमित्त हेल्मेट गिफ्ट द्या. आपल्या जीवाभावाच्या रक्तातल्या नात्यांना जोपासा. आणि दुसरी गोष्ट, रस्त्याच्या रहदारीला जपून गाडी चालवा, वाहन चालवा, या निमित्ताने आणि वाहतुकीचे नियम पाळा हे सांगू इच्छिते.
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड शहराजवळील भरणे शिवनेरी नगर बाईतवाडी येथील शीतल प्रकाश शिवलकर वय वर्ष 73 या वृद्ध महिलेला दागिने पोलिश करून देतो सांगून फसवणूक करणाऱ्या आरोपींना न्यायालयाने चक्क जामीन मंजूर करून दिला आहे. भरणे शिवनेरी नगर येथील शीतल शिवलकर यांच्या राहत्या घराजवळ दरवाजावर येऊन सोने पॉलिश करून देतो असे सांगून शिवलकर या महिलेचा विश्वास संपादन करून त्यांच्या हातातील 4 सोन्याच्या बांगड्या व 2 सोन्याच्या पाटल्या आरोपींनी काढून घेऊन शिवलकर यांची फसवणूक केली होती. म्हणून त्यांच्यावरती खेड पोलीस स्थानकात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी सरकारी अभियोक्ता व विधितज्ञ पूनम जाधव यांनी केलेल्या युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयाने या आरोपींची जामिनावरती मुक्तता केली आहे. पेण तालुक्यातील वरेडी कोळीवाडा येथे राहणाऱ्या किसनीबाई कोळी या वृद्ध महिलेच्या अशिक्षितपणाचा व भोळेपणाचा फायदा घेत पेण येथील सिकंदर थळे व त्यांच्या पत्नीने वृद्ध महिलेचे दागिने परस्पर विविध पतपेढी व त्यानंतर तेथून काढून पेण येथील 2 ज्वेलर्सकडे गहाण ठेवले होते. या प्रकरणी सिकंदर थळे व त्यांच्या पत्नीला पेण पोलिसांनी 5 महिन्यानंतर अटक केली आहे. मात्र या गुन्ह्यात सामील असलेल्या नवकार ज्वेलर्सचे मालक जतीन जैन व समनाजी ज्वेलर्सचे मालक भरत जैन या दोन्ही ज्वेलर्सना अटक न केल्याने ज्वेलर्स व पोलिसांच्या अर्थपूर्ण संबंधाबाबत पेणमध्ये चर्चा होत आहेत.
अकोल एकूण सगळं 40 तोलं सोना मी दिलाय तिला. म्हणा आई काम झाला का तुझा मी 8 दिवसांनी देते. त्या तिच्याकडे फेऱ्या मारून मारून आज पोलीस स्टेशनला 1.5 वर्ष फेऱ्या मारते.
पोलीस काय म्हणजे तक्रार घेत नाही. तर आता मला माझ्या जीवाचा मी काय बरा वाईट मी करून घेईन. माझ्या दारशी सगळी माणसं येतात, तर मी जीवाचा काहीतरी बरा वाईट करून घेईन. मी पोलीस माझे काय अजिबात तक्रार घेत नाही.
भारतीय तटरक्षक वायू अवस्थान रत्नागिरीद्वारे तटरक्षक दलाच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमांचा एक भाग म्हणून दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी रत्नागिरी ते मुंबई बाईक रॅलीचे आयोजन केले. भारतीय तटरक्षक दल हे 1 फेब्रुवारी 2024 रोजी आपला 48वा वर्धापन दिन साजरा करत आहे. या दिनाच्या अनुषंगाने तटरक्षक दल विविध उपक्रम राबवित असते. याचाच एक भाग म्हणून आयोजित केलेली ही बाईक रॅली तटरक्षक दलाच्या प्रांगणापासून सुरू करून वरळी मुंबई येथील तटरक्षक क्षेत्रीय मुख्यालय वरळी मुरुड मार्गे मुंबई असा 400 किलोमीटर अंतराचा निर्धारित मार्गावर पार पडली. या रॅलीला भारतीय तटरक्षक वायू अवस्थान रत्नागिरीचे स्टेशन कमांडर समावेशक विकास त्रिपाठी यांनी हिरवा झेंडा दाखवला. या बाईक रॅलीमध्ये तटरक्षक दलाच्या 23 जवानांनी सहभाग घेतला आहे. कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांच्या स्थानिक विकास निधीतून रायगड जिल्ह्यातील शिक्षकांना डिजिटल साहित्य वाटप करण्यात आले. पेण येथील भाजपच्या कार्यालयात पार पडलेल्या या कार्यक्रमाला पेणचे आमदार रवींद्र पाटील, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, पेणचे माजी आमदार धैर्यशील पाटील, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, आमदार निरंजन डावखरे यांच्या पत्नी निर्मिला डावखरे आदी उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातील विविध शाळांमध्ये उपस्थित शिक्षक, मुख्याध्यापक यांना आपल्या शाळेसाठी प्रिंटर, संगणक, प्रोजेक्टर यांसारखे डिजिटल साहित्य वाटप करण्यात आले.
आजच्या आपले पंतप्रधानांनी जे तंत्रज्ञान डिजिटल इंडिया, या डिजिटल इंडियाला चांगलं प्राधान्य दिलेलं आहे आणि या डिजिटल इंडियाचा खरा उपयोग आज जर व्हायचा असेल तर या युगात फार मोठा महत्त्वाचा आहे. या ठिकाणी आपल्या या मतदारसंघात जी डिजिटलचे जे साहित्य पुरवण्याचं काम चालवलेलं आहे आणि या ठिकाणी पदवीधर मतदारसंघातून पूर्वी किती निवडून जायचे कधी माहिती पडत नसत, परंतु डावखरे साहेबांना धन्यवाद दिले पाहिजेत की या ठिकाणी येऊन या खात्याचा त्यांच्या त्या मतदारसंघाच्या लोकांना, शिक्षकांना, विद्यार्थ्यांना त्याचा फायदा कसा होईल त्या दृष्टीनं ही जी यंत्रणा आज जी दिली जातोय या यंत्रणेचा उपयोग आपल्या या संपूर्ण कोकण विभागासाठी त्याचा उपयोग होईल. आणि आज आमच्या या वहिनी डावखरे वहिनी या ठिकाणी आल्यात, या ठिकाणी या साहित्याचा आपण उपयोग करून घ्या, या साहित्याचा उपयोग करून आपल्याला या ठिकाणी भविष्यात त्याचा उपयोग होईल.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरातील तीनबत्ती नाका येथे रिक्षा चालक मालक संघाच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही श्री सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने आकर्षक आरास तयार करण्यात आली, तसेच यावेळी केलेली सजावट देखील लक्ष वेधून घेत होती. या महापूजेनिमित्त महिला मंडळाच्या भजन तसेच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
यावेळी तीनबत्ती नाका रिक्षा चालक मालक संघाचे अध्यक्ष सूर्यकांत कदम, उपाध्यक्ष राजेंद्र चव्हाण, सचिव संतोष भिलारे आदी उपस्थित होते. या महापूजेनिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.